नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्णा. जे दिसतं ते वास्तव असतंच असं नाही. आपल्या आयुष्यात अनेक घटना घडतात. काही शुभ घडतात तर काही अशुभ. परंतु काही वेळा अगदी क्षुल्लक गोष्टींसुद्धा एखादा मोठा संकेत देतात. आपल्या सभोवताली उडणाऱ्या, रेंगाळणाऱ्या किंवा अचानक समोर येणाऱ्या किड्यांमध्ये काही रहस्य दडलेलं असतं, हे आपल्याला माहिती आहे का? तर ज्योतिषशास्त्र, नक्षत्रज्ञान, आयुर्वेद, वास्तुशास्त्र आणि प्राचीन पुराणात याबाबत अनेक आश्चर्यजनक गोष्टी सांगितल्या आहेत. काही विशिष्ट किड्यांचा अचानक दर्शन होणे हे भविष्यातील ऐश्वर्य, धनलाभ, यश, सुवर्तांचा संकेत मानला जातो. हे केवळ अंधश्रद्धा नव्हे तर शास्त्राने वर्णिलेली एक अद्भुत गूढता आहे. आज आपण अशाच नऊ विशेष किड्यांविषयी जाणून घेणार आहोत, जे केवळ आपल्या घरात दिसणं म्हणजे भविष्यात मोठा आर्थिक बदल होण्याचा इशारा असतो. हे संकेत कोण लक्षात घेत नाही, पण ज्यांनी घेतले त्यांच्या नशिबाचे दार उघडलेच म्हणून समजा. चला तर मग उलगडूया या गूढतेचे रहस्य. एक एक किडा समजून घेत असताना तुमचं मन पुढे काय या विचाराने गुंतत जाईल. तर पुढील माहिती किड्यांविषयी पाहण्याअगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. माता लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर त्यातला पहिला किडा म्हणजे पैशांचा संकेत देणारा, तो आहे सोनकिडा, गोल्डन बग. सोन्यासारखा चकाकणारा, पंख फडफडवणारा आणि संथपणे शरीरावर किंवा कपड्यांवर बसणारा हा किडा फारसा सामान्य नसतो. सोनकिडी म्हणजे एक दुर्मिळ प्रकारचा पिवळसर तपकिरी रंगाचा किडा, जो आयुर्वेदात व उल्लेख पुराणामध्येही आढळतो. शास्त्रानुसार सोनकिडी जर घरात किंवा अंगणात बसली तर ती धनलाभाचा, अचानक संपत्ती प्राप्त होण्याचा स्पष्ट संकेत आहे. विशेषतः जर ती कपाळावर किंवा उजव्या हातावर बसली तर त्याने दिलेला संकेत लवकरच साकार होतो. अशा वेळी त्या किड्यांना हळूच बाहेर जाऊ द्यावं, कारण तो लक्ष्मीचा आगमनु आगमनातून मानला जातो. दोन. उलटी फडफड करणारी निळकंठी पतंग. जर तुम्ही संध्याकाळी दिवा लावल्यावर घरात निळसर रंगाची पतंग पाहिली, जी उलटी फडफडत करते, तर सावध व्हा. सावध म्हणजे वाईट नाही, तर उलटी पतंग ही धनलाभाची उलटी वाट दाखवणारी असते. शास्त्र सांगते की या पतंगाचं अचानक घरात येणं आणि त्या दिवशीच्या खर्चात अचानक काटछाट होणं यामुळं संबंध एकमेकांशी असतो. नक्षत्रशास्त्रात अशा पतंगांना नवग्रह संकेत पतंग असंही म्हटलं गेलं आहे. पैशाला तुम्हाला पैशाची अडचण असेल आणि याचं याच दिवशी ही पतंग दिसली तर समजा तुमचा वेळ पलटायला लागलाय. तीन. तुळशीपाशी येणारा हिरव्या रंगाचा कीटक. हा किटा हा किडा तुळशीच्या रोपाच्या आजूबाजूला संध्याकाळी किंवा पहाटेच्या वेळी जास्त दिसतो. त्याच्या रंगामुळे तो झाडांमध्ये मिसळतो. पण ज्यांना तो दिसतो त्यांना समजायला हवं, हा कीटक लक्ष्मीला आव्हान करणारा आहे. पौराणिक मान्यतेनुसार तुळशी म्हणजे लक्ष्मीचा वास आणि त्या ठिकाणी हा किडा दिसणं म्हणजे तुमच्या घरात श्रीमंतीच्या लाटेची चाहूल आहे. विशेषतः जर तुम्ही तुळशीपुढे रोज दिवा लावता आणि अशा दिवशी हा कीटक दिसला तर तो अनंत लाभाची सुरुवात दर्शवतो. चार. रात्री चमकणारा प्रकाश झेप घेणारा पतंग, ज्योतिष पक्षी. जेव्हा अंधारात प्रकाश देणारी छोटी किडे चमकू लागतात तेव्हा लहान मुलं खुश होतात. पण खरे जाणकार सांगतात जाणतात की ही धनप्राप्तीची चाहूल आहे. अग्निदेवतेचे प्रतिनिधी म्हणून या किड्यांचा उल्लेख ऋग्वेदात आहे. घराच्या खिडकीजवळ, विशेषतः शयनकक्षात किंवा देवघराजवळ जर हा किडा दिसला तर पुढील काही दिवसात तुमच्या जीवनात प्रकाशाची लाट येणार आहे आणि ती लाट पैशाच्या स्वरूपात असते. विशेषतः चंद्रास्तानंतर जर ही झेप घेताना दिसली तर ती तुम्हाला गुप्तधन प्र प्राप्तीचा संकेत देत असते. पाच. कडाडणारा काळा भुंगा. हा किडा बघायला काळसर असतो, पण त्याच्या फडफडण्याचा आवाज खूपच उठावदार असतो. अनेकदा लोक घाबरतात, पण तो तुमच्याकडे येणं म्हणजे एक मोठ्या बदलाचं लक्षणच आहे असं समजा. वास्तुशास्त्रात असं म्हणलंय की हा भुंगा घरात एकट्याच ठिकाणी किंवा तुमच्या खोलीत दिसला तर पुढील सात दिवसांमध्ये एखादा पैशाचा गुंतवणूक लाभ देईल. तुम्ही शेअरमध्ये, मालमत्तेत किंवा नोकरीत काहीतरी नवीन मिळवणार आहात याचे तो संकेत देऊन जातो.
सहा. रांगणारा चंदन रंगाचा कृमी. हा विशेष प्रकारचा कीटक अत्यंत कमी प्रमाणात दिसतो. तो लाकडी फर्निचरजवळ किंवा कपाटामध्ये दिसतो. त्याचा रंग फारसा लक्ष वेधून घेणारा नसला तरी त्याच्याबद्दल ज्योतिषशास्त्रात स्पष्ट संकेत आहेत. हा कीटक घरात दिसला तर ते स्थावर मालमत्तेत वाढ देण्याचे संकेत आहे. खास करून घर विकत घेण्याचा योग, घराचा विस्तार, घरात नवीन वस्तूंचे प्रवेश किंवा नवे खरेदींची संधी मिळतात. सात. पाण्यात दिसणारा जलमाशी. हा किडा पाण्यात राहतो, पण पावसाळ्यात घरातल्या पाण्याच्या टाकीत किंवा विहिरीत याचा वावर दिसतो. अनेक जण त्याला दुर्लक्ष करतात, पण तो अशुभ नसून अत्यंत शुभ संकेतक आहे. शास्त्रात सांगितले आहे की हा किडा पाण्यात दिसल्यावर काही दिवसात घरात साठवलेली संपत्ती वाढते. म्हणजेच पैशांची बचत, साठवणूक आणि बँकेतील ठेवी किंवा गुप्त ठिकाणी ठेवलेले धन वाढते. लक्ष्मीच्या अशा रूपाचा तो गुप्त प्रतिनिधी मानला जातो. आठ. वृक्षावरून घरात येणारा लाल किडा. हा किडा खास करून उंच झाडांवर असतो, पण जर तो उडून घराला घरात आला तर समजा तुमच्या नशिबाने झेप घेतली आहे. लाल रंगाचा किडा शक्ती, संपत्ती आणि सौभाग्य यांचं प्रतीक मानला जातो. तसेच तो किडा अग्नितत्वांशी संबंधित असल्यामुळे तो धनागमनासाठी शुभ आहे. तो जर किचनमध्ये आला तर स्त्रियांच्या हातून धन वाढते. जर तो खिडकीजवळ बसला असेल तर एखाद्या बाहेरील स्रोतामधून पैसा येतो. एखादं अप्रतीक्षित वा वारसा हक्क, जिंकलेली लॉटरी किंवा बोनस यातून मिळते. शेवटचा किडा म्हणजे तो दोन किड्यांचे एकत्र येणे, धनयोगांची युती संकेत. शेवटी सर्वात रहस्यमय आणि थरारक गोष्ट म्हणजे जर घरात दोन वेगवेगळ्या किड्यांची जोडी एकत्र दिसली, जसे की एक पिवळसर आणि एक हिरवट किडा किंवा एक फडफडणारा व एक रांगणारा, तर ती युती धनयोगाचं निश्चित लक्षण आहे. ह्या किड्यांची युती घरात संध्याकाळच्या वेळी किंवा देवघराजवळ दिसली तर पुढील एकवीस दिवसांमध्ये मोठा आर्थिक लाभ होतो असं वाचनात येतं.
ऋषीमुनी यास अष्टलक्ष्मी युती संकेत असे म्हणत. संकेत जे नशीब बदलतात. आपण अनेकदा जेव्हा किडे पाहतो तेव्हा आपला पहिला विचार मारून टाका असा असतो, पण ही मानसिकता बदलण्याची गरज आहे. काही किडे हे केवळ नैसर्गिकच नाही तर आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत प्रभावी संकेत घेऊन येतात. त्यांच्या आगमनाने नियतीचं एक गुप्त संकेत असतो. तुमच्या घरात, आयुष्यात आणि पैशाच्या स्रोतामध्ये बदल घडवून आणण्याचा त्यांचा वापर होतो. जर तुमचं आयुष्य सध्या अडचणीत असेल, आर्थिक संकटातून चाललं असेल आणि अशा काळात हे किडे दिसू लागले तर समजा तुमचं नशीब आता पलटायला तयार आहे. फक्त लक्ष ठेवा, त्या कि संकेताकडे डोळसपणे पहा आणि आणि त्यांचा आदर करा. शास्त्र असे सांगते की संपत्ती नेहमी संकेत देऊनच येते. जो त्या संकेता संकेतांना ओळखतो तोच खरा श्रीमंत होतो. तर या व्हिडिओमधील माहिती तुम्हा सगळ्यांना आवडली असेल तर अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. च तर चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. जय श्रीकृष्ण मित्रांनो, धन्यवाद.